नमस्कार. तुमचं असं झालं की शुक्रवारी दुपारी बारा चाळीस ते बारा पन्नासच्या दरम्यान मी पुण्याला निघालेलो असताना एस टी मध्ये चढत असताना लेडीजला प्रथम प्राधान्य दिलं म्हणून मी थांबलो. एकाने दरवाजा दाबून धरला. मी दरवाजा दाबून धरल्यानंतर मी लेडीजला प्राधान्य दिलं. वरती चढताना की पहिल्या पायरीवर गेल्यानंतर मला माझं पॅन्डल पडल्याचा आवाज आला. गर्दीने लोटल्यामुळे मी थोडासा पुढे गेलो. परत पाठीमागं बघितलं तर माझ्या लक्षात आलं की पॅन्डल माझंच आहे. त्याच वेळी मी आरडाओरड केली की माझी चैन गेली, चैन गेली. नंतर गर्दी आणि कंडक्टर संख्या आले, म्हटले पॅन्डल आतमध्ये सापडले तर तुमची चैन पण आतमध्ये असेल. कंडक्टरनी डबल बेल मारून एस टी पुढे घेऊन गेल्यानंतर मी आतमध्ये चौकशी केली तर दुसरं पॅन्डल मला तिथं एका लेडीजच्या पायाजवळ सापडलं, पहिल्या पायरीजवळ. त्याच्यानंतर मग कंडक्टरनी कळंबला गेल्यानंतर पोलीस स्टेशनला जायचं का म्हणून असं सांगितलं. मग नंतर मी मंचरला एस टी मधून उतरलो, कारण कंप्लेंट नारायणगाव पोलीस स्टेशनची असल्यामुळं एस टीतून उतरलो. तर उतरताना मला माझं एक तिसरं पॅन्डल पहिल्या पायरीवर सापडलं. नंतर मग मी नारायणगाव पोलीस स्टेशनला एफ आर आय नोंद करण्यासाठी गेलो असताना मला सांगितलं की दुपारी चार वाजता साहेब येतील. तर मी संध्याकाळी सर्वसाधारण त्यांनी माझा एफ आर आय पाच ते साडेसहा पर्यंत नोंदवून घेतला. तर त्याच्यापर्यंत अजून मला कुठल्याही प्रकारचा काही रिप्लाय आला नाही. माझी स्वतःची चैन ती बारा ते तेरा ग्रॅमची होती. त्याची घडणं वगैरे सोडून जे काय अमाऊंट झाले असेल त्यांनी काहीतरी त्याच्यात पासष्ट हजाराची नोंद केलेली आहे त्यांच्या माहितीप्रमाणे. तर असं मागणी काय मागणी त्या ह्या चोरीचा शोध लवकरात लवकर लागून माझी चेन मला मिळावी आणि इतर लोकांनाही पोलीस स्टेशनकडून याच्याबद्दल स- संरक्षण मिळावं. कारण अशा इथं असं लक्षात आलं की या व- दोन प्रत्येक दोन ते तीन दिवसांनी असं वारंवार घटना घडत आहेत. तर याच्यावर पोलीस डिपार्टमेंटनी थोडीशी काळजी घेऊन प्रवाशांचं अं, प्रवाशांच्या या चोरीच्या संदर्भात काळजी घेतली जावी.
हा येतो पाच मिनिटात.
बघू आला.
हा येतो डबा घेऊन.
नाही बघा, ते तिथंच होतं ते.
हा
निळ्या बॅगवाले जर वाटतंय ना, त्याच्या पुढे होतं ते. हा
हा बघा, बघा, हा टोपीवाला एक घ्या. हा बघा, हा एक, हा एक, एक, दोन, हे तीन, हे सगळे बॅगवाले आहेत ना, जे गाडीत नाही बसले ना, हेच आहेत ते.
हा, हे दोघंच आहे.
हम्म, आता हात घातला बघा तेव्हा.
हा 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 बघा सर.
आणि आता तो निघून चाललाय.
हे बघा ना, हा एक गेला निघून बघा.
तो पण गेला आणि तो निळ्या बॅगवाला गेला का, त्याने हात टाकला होता खांद्यावर.
बघा ना, हाच आहे ना तो. हा जो आहे ना निळ्या बॅगवाल्याचे. त्या दिवशी आता मावशीची बांगडी पण यांनीच मारली शंभर टक्के. ते बॅगवालेच आहेत ते जे.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची.
वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.